आपल्या समाजातील महत्त्वाच्या मुद्द्यांची, ज्ञानाची आणि संस्कृतीची माहिती प्राप्त करण्यासाठी वाचन करीन. पुस्तक, लेखक आणि इतर स्रोतांमधून मिळणाऱ्या ज्ञानाचा आदर करीन आणि ते इतरांसोबत सामायिक करीन. मी वाचनाचा प्रसार करून आपल्या समाजाच्या बौद्धिक विकासात हातभार लावीन. वाचन ही केवळ माहिती मिळवण्याची प्रक्रिया नसून विचारशीलतेची, संवादाची आणि ज्ञानाच्या प्रसाराची साधना आहे हे मी जाणून घेईन. आपण शपथ घेतो की आम्ही वाचनाची आवड निर्माण करून आपल्या वाचन क्षमतेचा वापर राष्ट्रनिर्मितीसाठी करू. आम्ही सदैव चांगली पुस्तके वाचू, ज्ञान वाढवू आणि समाजात वाचनाचा प्रचार करू. आम्ही वाचनाच्या माध्यमातून विचारशीलता, सहिष्णुता आणि सुसंवाद यांचा विकास करू. वाचन हे आपले जीवन ध्येय असेल आणि वाचनातून प्रेरणा घेऊन आम्ही सदैव प्रगती साधू. जैसे थे.